नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण बांगडा फ्राय करणार आहे. इथं 7-8 मी बांगडे घेतल्या तर स्वच्छ धुवून घेतलं, तर सर्व साफ करून घेतले आणि मधून काप करून घेतले. आता आपण वरून लिंबू लावून घेऊया. लिंबाचा रस पिळून घ्यायचा. लिंबाचा रस असा पिळून चोळून घ्यायचा सर्व माशाला, आपल्या बांगड्याला. हे छोटं बांगडा इथं, मोठं नाही तर. वरून थोडी हळद लावून घेऊया. दोन्ही बाजूने हळद लावून घ्यायची चोळून. ही बांगडं खूप चवीला टेस्टी होते. आता बांगड्याला लागणार आपण मसाला बनवून घेऊया. 1 चमचा धना पावडर टाकले, अर्धा चमचा जिरा पावडर, आपण काश्मीरी पावडर घालूया लाल, 1 चमच्याभर घेतली. घरातला मसाला घेतला आपला साठवणीचा. अद्रक लसणाची पेस्ट घेतली, थोडं तेल ओतूया आपण. तेलात आता मसाला मिक्स करायचा. चवीपुरतं मीठ घालूया, नंतर पण मीठ आपण घालणार आहे, म्हणून घालताना मीठ बेतान घालायचं. हे सर्व मसाला आपल्या मिक्स करून घेऊया, बांगड्याला लावून घेऊया आपण मसाला. दोन्ही बाजूने मसाला चांगला लावून घ्यायचा व्यवस्थित. आता मसाला लावून झालाय सर्व बांगड्याला. आता साईडला ठेवूया. आता आपण अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतले वरलं कोटिंग करायला. रवा घेतला अर्धी वाटी, धना पावडर टाकले 1 चमचा, गरम मसाला टाकला, हळद टाकली थोडी. त्या बिडगी पावडर घालले, घरातला मसाला घालले आणि मीठ घालले. सर्व मिक्स करून घेणार आहे. आपल्या पिठाला चांगलं व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. नंतर आपण एक एक बांगडा घेऊया, कोटिंग करून घेऊया बांगड्याला. बसल तेवढं वरलं कोटिंग लावून घ्यायचं व्यवस्थित अशा पद्धतीनं, अगदी सोप्या पद्धतीनं आपण करत आहे. आता पॅन ठेवला आहे मी, पॅनमध्ये आपण तेल घालूया. आता तळून घेणार आहे तेलामध्ये. तेल गरम झालं का एक एक बांगडा सोडूया आपण. आता 4 बांगडे मी सोडले, तर 4 नंतर सोडते. 1 मिनिटभरात थोडंसं पलटी करायचं.
कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहे. आलटून पालटून घ्यायचं मधून अधून. खूप टेस्टी होतात बघा ही बांगड्या. आलटून पालटून घेतले. आता काढून घेऊया. सर्व बांगडा आपलं तळून झालं आहे. आता राहिलेलं पण मी तळून घेते त्याच पॅनमध्ये. तर राहिलेलं पण आपण घालूया. तसंच पद्धतीने आपण तळून घेणार आहे. आपलं बांगडा सर्व तळून झालं तर वरून कोथिंबीर घालूया. कशी वाटली बांगड्याची रेसिपी? लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.